आपण सोशल मीडियावर जे काही पाहतोय त्याच्याशी स्वतःची तुलना करायची नाही असा ठाम निश्चय करा. आपल्या आयुष्यातून प्रत्येक गोष्टीत वागत असतानाच वापरण्यात येणारं आपलं लॉजिक आपण वापरत नाही. तुम्हाला असं वाटतंय का की तुमचं डोकं आता आधीसारखं काम करत नाहीये? एकाग्रता नष्ट होणे, लक्ष भरकटलेलं असणं, छोट्या छोट्या गोष्टीतही अगदी गोंधळ उडणे किंवा कधी कधी कोणतेच डिसिजन्स घेता न येणे आणि यापेक्षाही महत्वाचं म्हणजे एकदा मोबाईल हातात घेतला की मग कितीही महत्वाचं काम असलं तरी हातातून हा मोबाईल सुटूच न शकणं, असं तुमच्यासोबतही होतं का? जर या प्रश्नांचं उत्तर हो असं असेल तर हे फक्त तुमच्यासोबतच होत नाहीये मित्र हो. अगदी लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत आजकालच्या सर्व लोकांची डोके ही हळूहळू निकामी होत चाललेली आहेत. यात निकामी मेंदू म्हणजे असा मेंदू जो विचार करत नाही, जो लगेच थकतो किंवा कोणत्याही गोष्टीत सखोल जाण्याची शक्तीच गमावून बसलेला आहे, असा मेंदू. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला मेंदू निकामी झाल्याची सात लक्षणे आणि त्यामागची सात कारणे आणि यानंतर तुमच्या मेंदूला परत तेज आणि तल्लख कसं करायचं याचे सोपे आणि सहजपणे लागू करता येण्यासारखे उपाय सांगणार आहे. तुमचं वय कितीही असो किंवा तुमची जीवनशैली देखील कशीही असो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत मदत करणारा ठरणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, माझं नाव omkar dange आणि Stoic Vicharमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. भाग पहिला, मेंदू निकामी होत चालल्याची लक्षणे. लक्षण नंबर एक, एक मिनिटही एकाग्र राहता न येणं. इंग्रजीमध्ये एक शब्द आहे ज्याला म्हणतात अटेन्शन स्पॅन. याचा अर्थ होतो की तुमची एकाग्रतेची क्षमता किती वेळ टिकून राहते तो काळ. हळूहळू आपला हा अटेन्शन स्पॅन एका गोल्डफिश या माशाप्रमाणे अगदी आठ सेकंदापेक्षाही कमी झालेला दिसून येतोय. हल्ली लोक पूर्वीसारखी मन लावून मोठमोठी पुस्तके वाचू शकत नाहीत किंवा एखादा मोठा व्हिडिओ असेल तर तो निवांत बसून बघू देखील शकत नाहीयेत. यांचं मन सतत भरकटत असतं. हेच एक मेंदू निकामी झाल्याचं लक्षणही असू शकतं. लक्षण नंबर दोन, स्मरणशक्ती कमकुवत होणे. पूर्वीच्या काळात आपल्या प्रत्येकाला निदान शंभर तरी फोन नंबर तोंडपाठ असायची. कुठल्या पान क्रमांकाच्या कितव्या पॅरेग्राफमध्ये काय लिहिलंय हे देखील आपण सांगू शकायचो. पण आज स्वतःच्या घरच्यांचेही फोन नंबर्स किंवा साधे रस्ते देखील आपल्याला गुगल मॅप्स शिवाय आठवत नाहीयेत.
वस्तू कुठे ठेवली होती, कुणाला कॉल करायचा होता, मनात याआधी कोणता महत्वाचा विचार चालू होता, कोणत्याच गोष्टींची आठवण ठेवणं आपल्याला शक्य होत नाही. आणि यामागचं कारण म्हणजे एखाद्या विषयातली माहिती तुम्ही मेंदूमध्ये साठवून ठेवण्याची काळजीच करत नाही आहात. आणि यामागचं कारण म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ती माहिती तुमच्या फोनमध्ये सहजपणे तुम्हाला मिळून जाते आणि यामुळे तुमच्या मेंदूचे मेमोरी मसल्स कमजोर झालेले आहेत आणि आपली स्मरणशक्ती ही कमजोर होताना दिसते. लक्षण नंबर तीन, सतत थकल्यासारखं वाटणे. काम फारसं केलेलं नसतं तरी एक मानसिक थकवा जाणवायला लागतो, डोकं जड पडल्यासारखं वाटतं. याशिवाय सकाळी उठल्यावर फ्रेश वाटण्याऐवजी आणखी थकवा वाटायला लागतो. साधी डिसिजन्स घ्यायलाही डोकं काम करत नाही. नाश्ता कोण नाश्ता काय करावा, कोणते कपडे घालावे, अगदी लहान सहान गोष्टींविषयी देखील डोक्यात नेहमी कन्फ्युजन वाटायला लागतं. लक्षण नंबर चार, मोबाईल शिवाय राहणं अशक्य वाटणे. पाच मिनिटेही मोबाईल हातात नसेल तर लगेच बेचैनी वाढायला लागते. Social media, reels, WhatsApp, games यासारख्या गोष्टी सतत पाहिल्याशिवाय मेंदू शांतच व्हायला तयार नसतो. ऑफलाईन बसलं की लगेच कंटाळा आल्यासारखं जाणवायला लागतं. लक्षण नंबर पाच, चिडचिड आणि राग. कुठेतरी कन्स्ट्रक्शनचा आवाजच येतो, ट्रॅफिकमध्ये वाट बघणं, लोकांची लांब लचक रांग पाहून किंवा घरची छोटी छोटी कामे करावी लागणे यासारख्या गोष्टींनीही डोकं अगदी उठायला लागतं. आपल्या आयुष्यातून प्रत्येक गोष्टीत वागत असतानाच वापरण्यात येणारं आपलं लॉजिक आपण वापरत नाही किंवा सतत संयम जपून वागणंही आपण बंद करून टाकतो. सतत चिडचिड करणे किंवा कोणत्याही गोष्टीला रिॲक्शन देणं हे आपल्यात वाढायला लागतं. लक्षण नंबर सहा, खोल विचार करण्याची क्षमता कमी होणे. कोणताही प्रश्न पडला की त्याविषयी स्वतः काही विचार न करता लगेच गुगलवर सर्च करून पाहावंच लागतं. करिअर असो किंवा एखाद्या व्यक्तीसोबतचं नातं असो किंवा भविष्याची तयारी असो, यापैकी कोणतीच गोष्ट सिरियसली बसून प्लॅन करता येत नाही. कारण स्वतःहून उत्तरे शोधण्यापेक्षा आपल्याला रेडीमेड उत्तरे स्वीकारण्याची सवयच लागलेली असते. लक्षण नंबर सात, क्रिएटिव्हपणा संपल्यासारखं वाटणे. नवनवीन आयडियाज निर्माण करणे, नवं काहीतरी ट्राय करून पाहणे, कोणती तरी कला शिकणे यासारख्या गोष्टी आता कराव्याच वाटत नाहीत. माझ्यात काहीच खास नाही किंवा मी अगदीच सामान्य आहे अशा प्रकारची भावना आपल्या मनात वाढायला लागते. भाग दुसरा, ही लक्षणे वाढण्याची कारणे. कारण नंबर एक, सततचा मोबाईल आणि डोपामिनची सवय.
रील्स, शॉर्ट्स, फास्ट कंटेंट यासारख्या चटपटीत गोष्टी मेंदूला सततपणे उपलब्ध असल्याने मेंदूला झटपट डोपामिनची सवय लागते. मेंदूला सतत हाय स्टिम्युलेशन मध्ये राहण्याची सवय लागते आणि त्यामुळे साध्या गोष्टी करणंही, जसं की पुस्तके वाचणं, अभ्यास करणं किंवा जवळच्या लोकांशी साधे संवाद साधणं देखील अगदी बोर वाटायला लागतं. या सगळ्यांचा रिझल्ट म्हणजे आपला अटेन्शन स्पॅन हा अगदीच कमी होताना दिसतो आणि आतली मनशांती, आतली जी शांतता असते ती हिरावून घेतल्या जाते. कारण नंबर दोन, झोपेचा अभाव. रात्री उशिरापर्यंत फोन पाहिल्यामुळे मेंदूला थोडं देखील आराम मिळत नाही. झोपेत मेंदू स्वतःला डिटॉक्स करत असतो, पण अपुऱ्या झोपेमुळे मेंदूमधील टॉक्झिक कचरा जशास तसा राहतो आणि त्यामुळेच तुम्हाला दुसऱ्या दिवशी तुमचं डोकं देखील जड पडल्यासारखं वाटायला लागतं. हे दीर्घकाळ चालू राहिलं तर याचे दुष्परिणाम आपल्याला दिसून यायला लागतात, ज्यात स्मरणशक्ती कमजोर होणे, चिडचिड होणे, ताण वाढणे किंवा निकामी फील करणे यांचा समावेश आहे. कारण नंबर तीन, जंक फूड आणि बसून राहण्याची सवय. जास्त तेलकट, साखर, जंक फूड, सॉफ्ट ड्रिंक्स यासारख्या गोष्टी खाण्यात वाढ होणे आणि यासोबतच शारीरिक हालचाल पूर्णपणे कमी करणे, यात कोणती एक्सरसाइज करायची नाही किंवा अगदीच जास्त वेळ चालायचं देखील नाही, यामुळे तुमचं रक्त, तुमची नर्वस सिस्टीम आणि तुमच्या हॉर्मोन्सचं गणित हे बिघडायला लागतं. तुमच्या मेंदूला योग्यपणे काम करण्यासाठी यांचा समतोल असणं खूप गरजेचं असतं, पण हे न झाल्यामुळे तुमचा मेंदू आणि तुमचं शरीर दोन्हीही कमजोर व्हायला लागतात. कारण नंबर चार, सततची माहिती. न्यूज, सोशल मीडिया, चॅटिंगवर होणारं गॉसिप आणि मीम्स बघत बसणे यासारख्या अनेक प्रकारच्या माहितीचा भडीमार आपल्या डोक्यावर व्हायला लागतो. पण ही मिळालेली माहिती विशिष्ट पद्धतीने सॉर्टिंग करून आपल्या समोर येत नसते, ती एका गुंत्यासारखी एकानंतर एक येत असते. त्यामुळे तुमच्या मेंदूला इनपुट जास्त होतो आणि त्याला प्रोसेस करण्यासाठी वेळ कमी मिळतो. त्यामुळे तुमचा मेंदू देखील ओव्हरलोड होत असतो आणि त्यामुळेच तुम्हाला कोणताही निर्णय घेताना थकवा, कन्फ्युजन किंवा अँझायटी सारख्या गोष्टी जाणवायला लागतात. कारण नंबर पाच, वाचन आणि शांत विचार बंद. आधी लोक पुस्तकं, ग्रंथ, कादंबऱ्या किंवा आध्यात्मिक साहित्य वाचत, पण आता मात्र बहुतांश लोकांचा वेळ हा छोट्या छोट्या स्क्रीन्सकडे पाहण्यातच जात आहे. वाचन आणि एकांतातला विचार केल्याने मेंदूची खोली आणि ताकद ही वाढत असते, पण आता तेच बंद झालेलं आहे. कारण नंबर सहा, सततची तुलना.
सोशल मीडियावर सगळी लोक स्वतःचं बेस्ट व्हर्जन दाखवत असतात. बॉडी, पैसा, कुठे जाऊन आलेली ट्रिप किंवा आयुष्यात मिळालेलं यश यासारख्या कित्येक गोष्टींविषयी वाढवून ते तिथे दाखवत असतात. पण आपण मात्र स्वतःला त्यांच्या त्या व्हर्जनशी कम्पेअर करून सतत स्वतःला कमी समजायला लागतो. ह्या कमीपणाच्या भावनेमुळे आपला सेल्फ एस्टीम हा कमी होत असतो. मग पुढे जाऊन आपण कोणत्याही गोष्टीत रिस्क घेण्यासाठी घाबरतो आणि अशा प्रकारे आपली ग्रोथ ही थांबत असते. कारण नंबर सात, खऱ्या आयुष्यापासून पळणे. एखादी एक्झाम असो किंवा कोणतंही काम असो किंवा कोणतंही नातं जपणं किंवा कोणती जबाबदारी पार पाडणं असो, कोणत्याही गोष्टीत थोडंसं जरी अवघड दिसलं की लगेच मोबाईल घेणं आणि सिरीज पाहणं किंवा गेम खेळत बसणं या गोष्टींचं प्रमाण हल्ली वाढताना दिसत आहे. प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मेंदू वापरलाच नाही आणि त्यामुळेच या मेंदूला आता लहान सहान प्रॉब्लेम्स देखील अगदी मोठी वाटायला लागतात. भाग तिसरा, डोकं परत तेज करायचे उपाय. उपाय पहिला, दररोज मोबाईल वापरा, पण हा मोबाईल ठराविक वेळेपुरताच वापरायला सुरू करा. यासाठी डिजिटल वेलबीइंग सारख्या ॲप्सचा वापरही तुम्ही करू शकता. एकदा टाइम पूर्ण झालं की तुमचा मोबाईल बाजूला ठेवा. उपाय नंबर दोन, स्वतःला डीप वर्कची सवय लावा. यासाठी दिवसातून किमान तीस ते पंचेचाळीस मिनिटे कोणतंही डिस्टर्ब होऊ न देता सतत एकाच कामात मग्न व्हा. उपाय तिसरा, झोपेची काळजी घ्या. रात्री कमीत कमी सात ते आठ तास तरी झोप घ्या आणि या झोपेला जाण्याआधी किमान एक तास तरी तुमचा फोन वापरू नका. उपाय क्रमांक चार, शरीराची काळजी घ्या. रोज थोडा थोडकाच का होईना पण कोणता तरी व्यायाम करा. व्यायाम नसला तरी काही ठराविक पावले चालून या. यासोबतच जंक फूड पूर्णपणे बंद करा. सात्विक आहार घ्या, पाणी जास्त प्या. उपाय क्रमांक पाच, रोज थोडं वाचन आणि एकांतात वेळ घालवा. दहा ते पंधरा मिनिटे कोणतं तरी पुस्तक वाचण्यात घालवा. आध्यात्मिक ग्रंथ असो किंवा कोणता लेख असो, पण काहीतरी वाचण्यात ही वेळ खर्च करा. परत दहा मिनिटे फक्त शांत बसून देवाशी किंवा स्वतःशी एक चांगला संवाद साधा. उपाय नंबर सहा, आपण सोशल मीडियावर जे काही पाहतोय त्याच्याशी स्वतःची तुलना करायची नाही असा ठाम निश्चय करा. सोशल मीडियावर सगळे जे काही आयुष्य दाखवतायत ते खरं नाही आहे हे समजून घ्या. माझी स्पर्धा ही काल मी जे होतो त्याच्याशी आहे. दररोज स्वतःत काहीतरी इम्प्रूव्ह करा. तर मित्र हो, आजकालच्या लोकांची डोके निकामी होत आहेत. यात आपण सगळेच काही ना काही प्रमाणात येतो, पण एकदा कारणं जर आपल्याला समजली तर त्यावर उपायही आपण करू शकतो. त्यामुळे तुम्ही देखील ही काळजी घ्या आणि यापैकी तुमच्यात कोणती लक्षणे दिसून आलीत किंवा कोणकोणत्या गोष्टी तुम्ही ऑलरेडी फॉलो करता हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद मित्र हो.